आता मी निघाले शाळेला. तर सर्वांना नमस्कार. माझे अंतरंगच्या सर्व व्ह्युअर्सना धन्यवाद. माझे व्हिडिओ बघणाऱ्या प्रत्येकाला मनापासून धन्यवाद. आता मी शाळेला निघाले. मागचा परिसर तुम्हाला दिसतच असेल. बघू कसं आहे. एक निवांत असं ठिकाण, किती छान वाटतं बघा दूरवर हे सगळे. आणि असं अशी दाट झाडी, ओरिजिनल लाईफ निसर्गाने दिलेला, कृत्रिमता अजिबात नाही. आणि अशा ठिकाणी खूप तरी खूप म्हणजे खूप आवडतं. परंतु दोन दिवस मला व्हिडिओ टाकता आले नाहीत, नेटवर्क इतकं स्लो होतं. आता हे सांगून सांगून सारखे माझे व्ह्युअर्स बघून बघून कंटाळे असतील, कारण हे काय मॅडम रोज उठून सांगतात नेट नाही म्हणून. खरोखर नेटच नाही, त्यामुळं व्हिडिओ टाकायची म्हणजे फार मोठी अडचण होऊन जाते. आता जिथं नेट आहे तिथंच म्हटलं जरासं थोडं थोडं शूटिंग करत जायचं असं. मगाशी पण मी ना एकदम दाट दरी, खोलवर डोंगर, मी जाताना शाळा सुटल्यानंतर थांबून तिथं थोडा वेळ तरी व्हिडिओ बनवणारच आहे. परंतु म्हटलं आता इथं थोडा वेळ थांबायचं आणि मग पुढं जायचं. जरा माफ करा मला, कारण या ठिकाणी म्हणजे नेटवर्क इतकं स्लो आहे की नाही तर इतकं नेट स्लो आहे. आधी गाडी येते जाते, पण खूप मला आवडतं हे सगळं. नाही तर दाट इथल्या पक्ष्यांचा चिवचिवाट आणि एवढं सगळं उन्हाळ्यात इथं किती छान वाटतं. कृत्रिमरित्या ए सी वापरणं, काय दोन मिनटं उतरते गाडीवर, कृत्रिमरित्या ए सी वापरणं आणि ओरिजिनल ऑक्सिजनचा आस्वाद घेणं याच्यात किती अंतर आहे बघा. किती छान वाटतं इथं छान बसून लिहावं, वाचावं, व्हिडिओवरचे छान विचार मांडावेत असं मनापासून वाटतं. शहरापासून दूर, शहरात सगळ्या सुविधा आहेत, परंतु मानसिक स्वास्थ्याचं काय? मानसिक स्वास्थ्य हे तुम्हाला सगळीकडेच मिळणार नाही. हे जेव्हा आपण एकांतात येतो, स्वतःवरती विचार करतो, तेव्हाच मिळतं. इथं थांबावंसं वाटलं, व्हिडिओ बनवावासा वाटला. आता कधी अपलोड होतं हे देव जाणे, कारण दोन दिवस काय मला व्यवस्थित व्हिडिओ अपलोड करता आले नाहीत, कारण नेट नेटनं घोळ केला. आणि दुसऱ्यांचे देखील माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचे देखील व्हिडिओ मला असे व्यवस्थितपणे पाहता आले नाहीत. तर म्हटलं थांबू, दोन मिनटं थांबायला काय हरकत आहे. इथले सावलीची थोडी अनुभूती घेऊ आणि आपल्या व्ह्युअर्सना देखील इथला निसर्गाचा आस्वाद घ्यायला आपण हे करू, शेअर करू, आस्वाद घ्यायला मदत करू असंच म्हणू शकते. तर इथं मी थांबून मला खूप छान वाटतं इथं असं दिवसभर वाचन घे, एखादं पुस्तक छान घ्यावं, निवांत वाचत बसावं. सुखाचं काय हो संकल्पना खूप कृत्रिम झाल्यात. इथं झाडाखाली बसावं एखादं, मला खूप आवडतं असं छान पोतं टाकायचं. माझ्या आवडीचं ठिकाण म्हणजे असं एखादं झाड, झाडाखाली एखादं पोतं टाकायचं. मी पूर्वीपासून असा अभ्यास करण्याची माझी माझी शाळेत असतानाची पद्धत आहे. तर म्हटलं पाच मिनटं का होईना इथं थांबायचं. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल ना I don't know, <laughs> माहीत नाही, पण थांबले. अपलोड करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणारच आहे मी. आणखी सॉरी बरं का, व्हिडिओ येत नाहीत लवकर लवकर, तर प्लीज समजून घ्या आणि माझे व्ह्युअर्स समजून घेतील अशी अपेक्षा करते. आणखी या वातावरणात मी थांबले, तुम्हा सर्वांशी गप्पा मारल्या आणि तुम्ही त्या गप्पा गोड मानून घेतल्या याबद्दल धन्यवाद.